या मुलांची शिवगर्जना तुम्ही व्हिडिओच्या पुढे नक्की पहा. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की छावा चित्रपट संपल्यानंतर शाळेतील विद्यार्थी आपल्या छातीवर हात ठेवून मोठ्या आवाजात शिवगर्जना म्हणायला सुरुवात करतात. त्यांच्या शिवगर्जनेने संपूर्ण चित्रपटगृह हादरून निघतो. अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ शेअर करणाऱ्या व्यक्तीने कॅप्शनमध्ये कामारेड्डी येथील थिएटरमध्ये छावा चित्रपट पाहणारे सरस्वती शिशु मंदिरचे विद्यार्थी, हा चित्रपट प्रत्येक गावात दाखवावा असं लिहिण्यात आलेलं आहे. तर महाराष्ट्रातील शाळेतील मुलांना अजूनपर्यंत हा पिक्चर का दाखवण्यात आलेला नाही असा सुद्धा सवाल अनेक लोकांनी उपस्थित केलेला आहे. जवळपास 3 मिलियनहून अधिक व्ह्यूज आणि 4 लाखाहून अधिक लाईक्स या व्हिडिओला आलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय. अनेक युजरांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एकाने लिहिलंय, शाळेच्या मुख्याध्यापकांना सलाम. दुसऱ्याने लिहिलंय, या शाळेचं नाव काय, मला पण माझ्या मुलाला या शाळेत घालायचे आहे. तिसऱ्या युजरने लिहिलंय की तेलंगणाशी संभाजी महाराजांचे खास नाते आहे, असं सुद्धा अनेकांचं मत येत आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.